पाडवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकीदार मसाल्यांसोबत स्वाद कांदा लसूण चटणी खरडा चिकन मटन मसाला पांढरा रस्सा मसाला स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध आजच जवळच्या दुकानदाराकडून हाक्काने मागून घ्या अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले आणि कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानात पैलवान गौरव मचवाडा प्रिन्स कोहली महेंद्र गायकवाड विजेते महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहळच्या अनुपस्थितीने कुस्ती शौकीन नाराज कुंडल तालुका पलुस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर विरुद्ध गौरव मचवाडा पंजाब यांच्यात झाली यामध्ये हप्ता डाबावर गौरव मछवाडा याने अकराव्या मिनिटाला हर्षद सदगीर याला हप्ते डाबावर चितपट केलं या कुस्तीला पंच म्हणून संतोष बेताळ यांनी काम पाहिले दुसऱ्या मिनिटाला हर्षलने पट घेत गौरवला खाली खेचले पण त्यांनी यशस्वीपणे निघून गेला दोन्ही पैलवानांच्यात बराच वेळ खडाखडी सुरू होती पण प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणे फेडणारी ही कुस्ती झाली यानंतर माऊली जमदाडे विरुद्ध प्रिन्स कोहली यांच्यात झालेली कुस्तीत चौथ्या मिनिटाला प्रिन्स कोहलीने माऊलीवरती घिस्सा डावावर विजय मिळवला या कुस्तीला पंच म्हणून मेहबूब शेख यांनी काम पाहिलं महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रकाश बनकर यांच्यात झालेल्या कुस्तीत महेंद्र गायकवाड पुट्टी डावावरती दहाव्या मिनिटाला विजयी झाला या कुस्तीला मेहबूब शेख यांनी पंच म्हणून काम पाहिले दादा शेळके विरुद्ध लल्लू जम्मू यांच्यातील कुस्ती तीस मिनिटांनी गुणावर लावण्यात आली दादा शेळके आक्रमक झाला आणि दुसऱ्या मिनिटाला दादा शेळके गुणांवरती विजयी झाला या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते यांनी काम पाहिलं या इतर चटकदार कुस्त्यात रविराज चव्हाण विरुद्ध अभिनव नायक यांच्यातील कुस्ती प्रेक्षणीय झाली प्रथम अभिनवने छडी टांग करत कुस्तीत रंगत आणली डाव हा पलटवार करत एकेरी कसावरती चौथ्या मिनिटानंतर रविराज चव्हाणने कुस्ती जिंकली आणि प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणी फेडले सनी मदने विरुद्ध नवीन कुमार यांच्यात कुस्ती झाली यामध्ये सनी मदने हा घुटना डावावरती विजयी झाला ओंकार मदने विरुद्ध विनायक वाल्लेकर यांच्यातील कुस्तीत तिसऱ्या मिनिटाला ओंकार मदने हा डंकी डावावरती विजयी झाला सतपाल शिंदे विरुद्ध अनिल बामने यांच्यात झालेल्या झुंजीत तिसऱ्या मिनिटाला सतपाल शिंदे हप्ती डावावर विजयी झाला वैभवमाने विरुद्ध महारुद्र काळेल कार्तिक काटे विरुद्ध संदीप मोटे भारत पवार विरुद्ध निकेतन पाटील यांच्यातील कुस्त्या बरोबरीच सोडवण्यात आल्या कालीचरण सोलनकर विरुद्ध धीरज पवार यांच्यातील कुस्तीमध्ये धीरज पवार जखमी झाल्याने कुस्ती बरोबरीच सोडवण्यात आली रनरागिनी झुंजल्या यंदा या मैदानात निकाली महिला कुस्त्याही झाल्या नेहा शर्मा विरुद्ध धनश्री फंड यांच्यात कुस्ती झाली सुरुवातीला नेहाने मोळी बांधण्याचा प्रयत्न केला पण आठ मिनिटांच्या खडाखडीनंतर कुस्ती बरोबरीच सोडवण्यात आली मुस्कान रोहतक विरुद्ध पूजा लोंडे यांच्यात कुस्ती झाली यामध्ये एकेरी कसावरती अवघ्या दुसऱ्या मिनिटांनी मुस्कान रोहतक विजयी झाली वेदांतिका पवार विरुद्ध दिशा मलिक यांच्यात कुस्ती झाली पण बरोबरी सोडवण्यात आली वैष्णवी पवार विरुद्ध रिया भोसले यांच्यात कुस्ती झाली यामध्ये रिया भोसलेने गिस्सा डावावर विजय मिळवला महिलांच्या कुस्तीने प्रेक्षकांनी प्रोत्साहन देत महिला कुस्तीगीर यांना शुभेच्छा दिल्या प्रारंभी कुस्ती मैदानाची पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन मैदानात सुरुवात झाली या मैदानात परिसरातून अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या ज्योतिराम वाझे यांनी समालोचन केलं चटकदार कुस्त्यातून जिंकलेले पैलवान गौरव हजारे अभिषेक घारगे पृथ्वीराज पाटील यांच्यासह अनेक लहान मोठ्या कुस्त्या झाल्या एक हात नसणारा पैलवान विराज पाटील विरुद्ध प्रज्योत पटेल यांच्यात चटकदार कुस्ती झाली यात अपंग पैलवान विराज पाटील हा गिस्सा डावावर अवघ्या चौथ्या मिनिटाला विजयी झाला झालेल्या महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ याची प्रथम क्रमांकाची कुस्ती गौरव मछवाडा विरुद्ध ठरली होती पण तो सत्कार स्वीकारण्यास व्यस्त असल्याने महाराष्ट्र कुस्ती मैदानात ऐनवेळी येण्यास नकार दिला अशी माहिती बाळासाहेब लाड अध्यक्ष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ